आताची ब्रेकिंग बातमी वर्ध्यातून येत आहे. GramSabha Collector दारी वर्ध्यात आगळे वेगळे धरणे आंदोलन. महाविकास आघाडी इंडिया अलायन्स तसेच सामाजिक संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलन. तीन वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या रखडलेल्या निवडणुका घेण्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन. GramSabha Collector दारी आंदोलनातून ठराव घेऊन करण्यात येणार जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन करू, आंदोलनकर्त्यांचा इशारा. जिल्ह्यातील अनेक नेत्यांसह स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकप्रतिनिधींची आंदोलनात मोठ्या संख्येने उपस्थिती. आताची मोठी बातमी आपण बघतोय, महत्त्वाची बातमी बघतोय. GramSabha Collector दारी वर्ध्यात आगळे वेगळे धरणे आंदोलन. महाविकास आघाडी इंडिया अलायन्स तसेच सामाजिक संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलन.
आमच्या जिल्ह्यामध्ये तीनशे छप्पन ग्रामपंचायती, आठ पंचायत समित्या आणि सात नगरपालिका आणि तीन नगरपंचायती आणि चौपन्न जिल्हा परिषद सदस्य आणि एकशे दहा पंचायत समिती सदस्य अशा आहेत. आणि या सर्व संस्थांच्या निवडणुका गेल्या तीन वर्षापासून ह्या भाजप सरकारने घेतलेल्या नाही आहे. हा सरकार हे जे निवडणुका न घेण्याचं कारण ओबीसीचा मुद्दा वगैरे सांगून करत आहे, परंतु संविधानाने कोणताही जो अधिकार दिलेला आहे संविधानाने की निवडणूक आपला कार्यकाळ संपला तर सहा महिन्याच्या आत नवीन निवडणुका घ्यायला पाहिजे, परंतु हे सरकार संविधानाच्या विरोधात जाऊन हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे आणि ते पाहत आहे लोकांना हे ट्रायल घेऊन राहिले, ते लोकांमध्ये हे वॅक्सिन आहे की बा या वॅक्सिननं लोकांवर का परिणाम होते, लोक लोकशाहीसाठी जागृत आहे किंवा मेलेले आहे हे पाहण्याचा कार्यक्रम सरकारचा चालू आहे. त्याच्यासाठी आम्ही लोक GramSabha Collector दारी म्हणजे ही ग्रामसभेमध्ये जी ताकद राहते ती आम्ही आता कलेक्टरला दाखवत आहे का गेल्या तीन वर्षापासून जनतेला जो अधिकार आहे, संविधानाचा अधिकार आहे, लोकप्रतिनिधी बनण्याचा अधिकार जो आहे, शासन चालवण्याचा अधिकार जो आहे लोकशाही मार्फत, तो अधिकार हे शासन, हे सरकार, भाजप सरकार म्हणजे हिसकावून घेत आहे. त्याच्यासाठी आम्ही कलेक्टरवर आज हे दाखवत आहे की आम्ही अजूनही जागृत आहे, आम्ही लोकशाही जिवंत ठेवायची आहे, आम्हाला संविधान जिवंत ठेवायचं आहे, त्याच्यासाठी आमचे हे सर्व उपक्रम आहे. निवडणुकी संदर्भात अल्टिमेटम जरूर देणार आहोत की तुम्ही ह्या सर्व निवडणुका ज्या गेल्या तीन वर्षापासून नाही झाल्या आहे त्या पहिले लावल्या पाहिजे, त्याच्यावर तोडगा काढा, नंतरच मग ह्या लोकसभा मत झाल्या आहे, विधानसभा निवडणुका वगैरे. आता ते सरकार तसंही लेटच घेत आहे महाराष्ट्रामध्ये, कारण तर त्यांना रिपोर्ट मिळालेले आहे की त्यांचं सरकार निवडून येत नाही महायुतीचं, म्हणून ते आता वेट अँड वॉच चालू आहे. आता ते लाडकी बहीण योजना, तर पेट्या वाटप, त्याच्यावर भाजपचे स्टिकर, लोकप्रतिनिधीचे स्टिकर, शासनाचा कार्यक्रम, शासनाकडून वाटप आणि त्याच्यावर भाजपवाले जसे मार्केटिंग करून राहिले, स्वतःचे लोकप्रतिनिधीचे स्टिकर, कमळाचा फोटो, हे सर्व चुकीच्या पद्धतीनं हे काम होऊन राहिलेलं आहे आणि त्याच्यासाठी प्रशासन जबाबदार आहे, जिल्हाधिकारी जबाबदार आहे. त्याच्यासाठी हे सर्व जे काही होऊन राहिलं आहे ते चुकीचं आणि लोकशाहीच्या विरोधात होत आहे. प्रशासक जे काही बसलेले आहे त्यांना लोकांशी काही घेणं देणं नाही आहे, त्यांना मलिदा खायचा आहे आणि लोकप्रतिनिधी जे भाजपचे निवडून आले आहे त्याच्यासोबत संगनमत करून त्यांना माहित आहे का आपल्याला कोण वाचवणार आहे, आपल्यावर काय होते, त्याच्यासाठी यावरती हे लोकप्रतिनिधी आमदार वगैरे बसलेले आहे आणि ते त्यांना मदत करत आहे, ते त्यांच्यावर आशीर्वाद ठेवत आहे आणि त्याच्यामुळे ते मस्त होऊन गेलेले आहे. म्हणजे भ्रष्टाचार, भयानक भ्रष्टाचार चालू आहे. सर्व लोक सडकेवर.